जय सेवालाल बंजारा फॅमिली, म तमार उमेश जाधव, बंजारा सिंगर। तो तम खूब दनेती मन केरे ते कमेंट कर कर कि बा तू रियल वॉइसेम सॉन्ग बोलन वता कर। तो म तमेन आज रियल वॉइसेम सॉन्ग बोलन वतावचू। तो तम मन कमेंट करन नक्की को कि सॉन्ग म कशेक बोलो छू। ठीक छ? सॉन्गेर नाम छ पागल बळानाकी मन। खूब ट्रेंडिंग चालू तो लारे वर्षी। तो तमेन म आज ई सॉन्ग बोलन वतावचू। ठीक छ? तो खरो प्रेम र मारो, खरो प्रेम र मारो, दलेरे सोईती तारे, दलेरे सोईती तारे, हान मत रिसाए, खरो प्रेम र मारो, खरो प्रेम र मारो। काई वेगो विया ओ छोरीना, मन बोलेन समझेनी, तार बिना मन गमरो कोनी, एक पल भी काटेनी। प्रेमेम खादे सोगन, कोनी निभाई तू वोन, कतराक आठवण करू मा ओ छोरीना, वो रात भर बोली रे, वो रात भर बोली रे, काई वेगो काई रे, खरो प्रेम छ मारो, खरो प्रेम छ मारो। पागल बळानाकी मन छोड दिनी तू ये मन। पागल बळानाकी मन छोड दिनी तू ये मन। तो भाइयो, ई सॉन्ग तमेन कशेक वाटो, म बोलो जको, तो नक्की मन तम कमेंट कळा कि तम सॉन्ग मार वॉइस कशेक छ। म कारण आज का आंग तमेन नवीन नवीन सॉन्ग लातो ली आणि तमेन तमार मनोरंजन करतो ली। तो ठीक छ भाइयो, तो मन अतराच केणो छू, मन सपोर्ट करो आणि थोडा माणसा देखो। ठीक छ, तो जय सेवालाल।